awazkasmadecha. Trimbakeshwar ज्योतिर्लिंग इथं भाविकांची मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी होत असते. त्यासाठी मंदिर प्रशासनातर्फे एक मोफत दर्शन रांग व एक देणगी दर्शन रांग असे दोन पर्याय आहेत. देणगी दर्शन रांगेसाठी प्रति व्यक्ती 200 रुपये घेतले जातात. त्यासाठी मंदिर परिसरात दर्शन पास काउंटर तसेच ऑनलाईन दर्शन पास काढण्याची व्यवस्था आहे. मागील काही दिवसांत माध्यमांमध्ये त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात ऑनलाईन दर्शन पासमध्ये काळाबाजार होत असल्याबाबत प्रसिद्ध झाले होते. त्याबाबत पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील तसेच मंदिराचे पदसिद्ध अध्यक्ष अतिरिक्त सत्र न्यायाधीश सचिन भन्साळी यांनी त्याची गंभीर दखल घेऊन असे गैरप्रकार उघडकीस आणण्याबाबत कडक कारवाई करण्याचे त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात सूचना दिल्या होत्या. याबाबत खातरजमा करून गुप्त माहितीच्या आधारे त्र्यंबकेश्वर परिसरात एकूण 5 इसमांना ताब्यात घेऊन ते बनावट नाव, पत्ता व बनावट ओळख पत्र क्रमांक वापरून मोठ्या प्रमाणात ऑनलाईन पास मिळवून ते गरजवंत भाविकांना प्रतिव्यक्ती 200 रुपये दराचा देणगी पास प्रतिव्यक्ती 700 ते 1000 रुपये या दरानं विकून बनावट पासचा काळाबाजार करत असल्याचं त्यांच्या झडतीतून मिळालेल्या मोबाईलमधून व मेल IDच्या हिस्ट्रीवरून दिसून आल्यानं त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून दिलीप नाना झोले, सुदाम राजू बदादे, समाधान झुंबर चोथे, शिवराज दिनकर आहेर, मनोहर मोहन शेवरे यांना गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. त्यांचे आतापर्यंत झालेल्या तपासात त्यांनी एकूण 1648 बनावट देणगी पास काढल्याचं निष्पन्न झालं. त्यामध्ये एकूण अंदाजे 5000 भाविकांना बनावट पास चढ्या भावानं विकल्याचं दिसून येत आहे. कारवाईमध्ये ऑनलाईन पास काढण्याची सिस्टीम ही सदोष असल्याचं दिसून आले असून त्यामध्ये अनेक सुधारणा करण्याची आवश्यकता असल्याचं मंदिर प्रशासनाचे अध्यक्ष यांच्याशी पोलीस प्रशासनाची चर्चा झाली असून त्यामध्ये कडक योग्य त्या सुधारणा तातडीनं करण्यात येणार आहेत. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पेठ वासुदेव देसले, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी महेश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गावित यांच्या समवेत पोलीस हवालदार जाधव, पोलीस हवालदार मुळाने, पोलीस शिपाई ठाकरे, बोराडे, राठोड हे पुढील तपास करत आहेत.